नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत संगीता म्हणत असते की नाही नाही, या सर्व प्रसंगातून मला कलाला सावरायला हवं, तिला मला समजावून सांगायला हवं आहे आणि हीच परिस्थिती आहे, मला तिला आता सध्या यातून बाहेर काढावं लागणार आहे असं म्हणत काळजीपोटी ती बाहेर आलेली असते आणि म्हणते की आत्ता कुठे माझी कला जावई बापूंवरती प्रेम करायला लागलेले आहे, मी एक काम करते, मी जाऊन डायरेक्टली तिच्यासोबतच बोलते असं म्हणत संगीता कलाकडे निघालेली असते. इकडे आपण पाहत आहोत की काजलच्या मनामध्ये सोहम आणि अनामिका यांच्या लग्नाबद्दलचे विचार सुरू असतात. ती म्हणत असते, सोहमच्या लग्नाचा आज पहिला दिवस आहे ना, त्यांनी पूजा घातली असेल ना, फर्स्ट नाईटला सोहम तिला जवळ तर घेणार नाही ना, अशा सर्व विचारांनी तिला खूप वाईट वाटत असतं आणि तिच्या मनामध्ये हे सर्व सोहमबद्दलचे विचार असतात. लग्नानंतरचा त्यांचा आज पहिला दिवस आहे असं ती म्हणत असते. इकडे आपण पाहत आहोत की संगीता जेव्हा बेडरूममध्ये आलेली असते तेव्हा तिथे कला नसते. मग ती बाबांना येऊन विचारते की अहो कलाला पाहिलंच का? तेव्हा बाबा म्हणतात अगं ती किचनमध्ये काहीतरी काम करते. संगीता म्हणते की किचनमध्ये आणि कला? मग संगीता घाईघाईने किचनकडे जाते. कला मात्र किचनमध्ये चहा बनवत असते, परंतु चहा बनवताना तिला अद्वैतचे विचार डोक्यातून जात नसतात. अद्वैतने तिला तिच्यासाठी कांदे पोहे म्हणजे दडपे पोहे त्याला बनवायला सांगितलेले असतात आणि तो म्हणालेला असतो की माझ्या सर्व ऑर्डर्स तुला फॉलो करायला लागणार आहेत, जर का तू माझी ऑर्डर फॉलो नाही केली तर मी तुझा व्हिडिओ घरातील सर्वांना दाखवेल. असे गमत्या जमती तिच्या डोळ्यासमोरून जात असतात आणि ताक भाकरी मी नाही खाणार असं ती म्हणत असते, कारण ताक भाकरी खाल्ल्यामुळे अद्वैतला खूप त्रास झालेला असतो. तिचं लक्षच नसतं. ती म्हणते नाही नाही सॉरी, आज ताक भाकरी मी नाही बनवलेली आहे. त्यानंतर संगीता म्हणते अगं तुझं काय सुरू आहे? त्यानंतर कला म्हणते अगं काही नाही आई, थोडंसं असंच मी जरा विचारामध्ये होते. संगीता म्हणते की मला माहिती आहे तू जावई बापूंच्या प्रेमामध्ये पडलेले आहे आणि हे तुलाही माहिती आहे, परंतु तू इतक्या लवकर ते ॲक्सेप्ट करणार नाही असं संगीता म्हणत असते.